प्रभाग क्रमांक 11 मधील राजकीय चित्र आता स्पष्ट होत असून ओरिजिनल शिवसेना आणि मनसे युतीचाच झेंडा फडकणार असल्याचा ठाम विश्वास माजी नगरसेवक सलीम शेख यांनी व्यक्त केला आहे. सुज्ञ, जागरूक आणि विकासाभिमुख मतदार हे कोणाच्या भूलथापांना बळी न पडता खऱ्या शिवसेना मनसे युतीलाच भरघोस मतदान करतील असा ठोस दावा त्यांनी केला. प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेना उबाठा पक्षाकडून माया काळे, मनसेकडून गीता जाधव, सलीम शेख याचबरोबर रेणुका लहारे करत असून त्यांच्या प्रचारार्थ शिवसेना त्याचबरोबर मनसेचा बालेकिल्ला असलेला शिवनेरी चौक परिसरात सोमवारी प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी मतदारांनी घरोघरी स्वागत, औक्षण आणि उत्स्फूर्त पाठिंबा देत युतीच्या पॅनलवरचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मतदारांचा प्रतिसाद पाहता सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांना ठाकरे ब्रँड युतीनं मोठं आव्हान उभं केलंय. दरम्यान काही मतदारांनी सलीम शेख यांच्या कार्याबद्दल बोलक्या प्रतिक्रिया दिल्या.
एकदम भावासारखे माझ्या पाठीशी उभे, मला कोणीच नाहीये, मुलं ना बाळ, पण मामाच सगळं बघता आजपर्यंत. असा माणूस होणार नाही या कॉलनीला. हा, मामाला निवडून द्यायलाच पाहिजे, आलेच पाहिजे, नाही तर मी तिथं आंदोलन करेन.
दरम्यान प्रभाग 11 मधील निवडणूक ही जनतेनं हातात घेतली असून जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठीच आम्ही आलो असल्याचं सलीम मामा यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी उमेदवारांनी आपली भूमिका मांडली.
निवडणूक आली म्हणून मी जनतेमध्ये नसतो, 365 दिवस मी जनतेसोबत असतो. फक्त आज मी या ठिकाणी प्रचार करायला नाही आलो, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण जर बघितलं, जनता मला भरभरून आशीर्वाद देते. आणि आपण आज जर जनतेचा जर ही जी निवडणूक आहे ही सर्व जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि मला वाटतं जनताच तुम्हाला सांगणार आहे का विजयी कोण होणार आहे.
मी एवढंच सांगेल की प्रभाग 11 मध्ये मनसे आणि शिवसेना गुलाल उधळणार म्हणजे उधळणार.
खरं तर सर्वांना जय महाराष्ट्र. आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता जनार्दन आहे ती बघा तुम्ही येणाऱ्या 16 तारखेला दाखवून देईल विजय कोणाचा आहे. आणि सर्व नागरिकांना एकच विनंती, आपलं मत बहुमूल्य आहे. जो काम करणारा तळागाळातून आपल्या बरोबर असतो त्याला विजयी करा, हीच मी कळकळीची नम्र विनंती करेल सर्व नागरिकांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामा आमच्या बरोबर आहेत आणि खरंच घराघरात जे आमचं स्वागत होत आहे आणि नक्कीच विजय आम्हाला दिसत आहे. आमचा संपूर्ण पॅनल हा निवडून येणार म्हणजे येणार. धन्यवाद.
एकूणच प्रभाग 11 मध्ये शिवसेना मनसे युतीचा आक्रमक प्रचार, मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा आणि विरोधकांची वाढती अस्वस्थता यामुळे राजकीय वातावरण तापलं असून निकालाच्या दिशेनं ठाकरे ब्रँड युतीची घोडदौड वेगानं सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.